हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, तुम्हाला आज गोपाळकाल्याच्या अ, सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. अ, तर फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे आज दहीहंडी बघायला. अ, तर ही माझी भाची आहे, माझ्या नंदेची मुलगी देवश्री. आणि आम्ही सगळे आता चाललो, म्हणजे माझे नंदन वगैरे येत आहेत. आता आम्ही गाडीत बसलो, आधीच येऊन बसलो, एक्सायटेड की अ, दहीहंडी फोडायची, बघायची आहे आम्हाला. <laughs> तर आधीच येऊन बसलो, आता निघतोय आम्ही. तर तुम्हाला दाखवतो आता तीन साडेतीन वाजले, बघू आता इकडच्या दहीहंड्या स्टार्ट झाल्यात की नाही म्हणून.
सन्माननीय श्री कृष्णा रसाळ पाटील यांचा सत्कार करताना ब- कुळगाव बदलापूर शहराचे ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री संजय जाधव तर्फे आयोजित
तर फ्रेंड्स, आम्ही सगळे
सरचिटणीस सर सर दोन हजार पंचवीस. गोविंदांना विनंती आहे, पुढे यायचंय, सहकार्य करायचंय.
ट्रॉफी बघा ना, ट्रॉफी
सहा थर लावायला सज्ज झालेलं.
तेच आहेत ना,
सुंदर असे पाच मनोरे रचून या छोट्या गोविंदाने सलामी दिलेली आहे सहा थरांची आणि सुंदर असं त्यांचं ट्युनिंग थोडं कव्हर करायचं आहे सगळ्यांनी.
तीन आहेत तिकडे पण आहे बघ, एक इकडे दोन आहेत.
तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी आलो. सगळं दहीहंड्या सगळीकडे फिरून वगैरे आलो, घरी आलो. मग ताई बोलल्या की मी चहा बनवते. मग बोलले ठीक आहे चला तोपर्यंत. मग दीदी बोलली मामी माझ्या हातावर मेहंदी काढून दे. मग मी दीदीच्या हातावर ही बघा, म्हणजे अजून काढतेच आहे. आणि ही कलरवाली लगेच कलर होणारी मेहंदी आहे. सी दीदी दाखव मेहंदी. आपलं एवढं काय मला जमत नाही खास, मोबाईलमध्ये सिंपल असे डिझाईन वगैरे बघून तिच्या हातावरती अशी काढली आहे.